Audio Jungle. Audio Jungle.
दुर्गे दुर्घट भारी तुझ
lohara येथील जगदंबा मंदिर ट्रस्टच्या वतीने महाआरती आणि महाप्रसादाचे आयोजन. मंदिर स्थापनेला 11 वर्षे पूर्ण झाल्याने ज्ञानगिरी मित्र परिवाराच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. आयोजित महाआरतीला lohara शहरातील नगरसेवक, पत्रकार, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जन्म जन्मांतरे रक्ष रक्ष परमेश्वरी रूपं.
कार्यक्रमाला उपस्थित उपनगराध्यक्ष अयुब शेख, अविनाश माळी, किशोर पाटील, प्रमोद बंगले, अमीन सुंबेकर, आयुब शेख, ओम कोरे, पत्रकार निळकंठ कांबळे, बालाजी बिराजदार, दीपक रोडगे, अरुण सारंग, विजयकुमार ढगे आदींचा सत्कार मंदिर ट्रस्टचे सतीश गिरी, शिवराज इंगाडे, जनक कोकणे जाधव, प्रवीण कांबळे, अंकुश बंडकर आदींच्या हस्ते करण्यात आला.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.